मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मच्छी मार्केटमध्ये जाणार आहोत. हे मच्छी मार्केटचा रोड आहे, धाराशिवमधला रोड आहे. याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे आणि हे मच्छी मार्केटमध्ये आपण रोड दाखवतोय. हा रोड आम्ही मच्छी मार्केटमध्ये निघालो. मी हे मच्छी मार्केट, हे मच्छी मार्केटमधली घाण. आपण मच्छी मार्केटमध्ये मच्छी विक्रेते काय करतात, नेमकं कशा पद्धतीनं मासे विकतात ते बघूया. हे मच्छी मार्केट आहे धाराशिवचं. धाराशिवच्या मच्छी मार्केटमध्ये हे घाणीचं साम्राज्य आहे. या ठिकाणी हे घाण आहे, पूर्णची पूर्ण घाण आहे. हे घाण आहे. मच्छी मार्केटमध्ये येण्यासाठी कसल्याही प्रकारचा रोड चांगला नाही. या ठिकाणी लाईटची सोय नाही, या ठिकाणी नाल्या नाहीत, या ठिकाणी स्वच्छता नाही. फक्त आणि फक्त मच्छी मार्केटमध्ये जी व्यापारी मासे विकतात त्या मासे विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याकडून फक्त आणि फक्त नगरपालिका कर टॅक्स घेते, पण कर टॅक्सच्या घेतल्यानंतर त्या मोबदल्यात जी सोयी सवलती द्यायच्या असतात ती कसल्याही प्रकारच्या सोयी सवलती या मार्केटमध्ये दिसत नाहीत. आपण विचारूया नेमकं व्यापाऱ्याला, काय कमी आहे या इकडे या या बोला.
कशी परिस्थिती आहे काय नेमकं? तुम्हाला काय कमी आहे? हे स्वच्छता आहे का? किती दिवसापासून मच्छी विक्री करता तुम्ही?
मी 20 वर्ष झालं मच्छी विकतो. तर या 2-4 वर्षात घाणीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
2-4 वर्षामध्ये?
हां, आणि वास घाण येते इथे.
4, 5, 10 वर्ष तर ही रोड असा दिसतंय.
नाही नाही, पहिले स्वच्छ होता, आता जरा घाण दिसायला लागली.
म्हणजे काँग्रेसच्या काळात चांगला होता.
नाही नाही, तसं काय नाही, काँग्रेसचं त्याचं काय नाही.
12 वर्ष झालं ना भाजपाचं सरकार आलंय, 12 वर्ष तर रोड असाच आहे.
<laughs>
म्हणजे काँग्रेसच्या काळात केलेला रोड आहे असंच म्हणायचं ना?
नाही नाही नाही, थोडं पावसामुळे जरा घाण दिसायला लागले.
हा.
हा, स्वच्छता नाही.
काय म्हणायचं हो तुम्हाला?
पाण्याची सोय नाही,
पाणी नाली सोय नाही तर.
पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही.
पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही.
आणि कट्टे बांधून दिलेत का तुम्हाला?
कट्टे बांधून रस्त्याला सर्व खड्डे आहेत.
हा, काय बाबा, या या इकडे.
खड्डे आहेत.
कसे खड्डे आहेत?
मोठे मोठे खड्डे आहेत काय?
जिल्ह्याचा रोड असून काहीच
खड्डे आहेत काय नाही, तर पाण्याची सोय नाही ना काय नाही. ही खड्डे
ए, कसा कसा रोड आहे रे?
सुपर इंटरनॅशनल रोड आहे, गाडी हवेत चालल्यावर चलती.
बर.
हा.
ही गाडी हवेत चालले म्हणे.
हा, ही गाडी हवेत चालल्यावर.
म्हणजे नगरपालिकेला काय म्हणायचे मग?
नगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे.
हा, म्हणून ही अशी हवेत चालायल्यात गाड्या.
गाड्या हवेत चालायला लागल्या.
गाड्या खड्ड्यातून चालल्यात का हवेतून चालतात?
खड्ड्यातून चालतात.
खड्ड्यातून चालतात.
हा.
मग काय अपेक्षा आहे आता तुला नगरपालिकेच्या?
नगरपालिकेंना आता जी निवडणुका लागल्यात, आता कुणी बी येणार आहे आमच्याकडे पाय धरायला, मग त्याला पाय धरू नको म्हणा, अगोदर विकास कर आणि परत पाय धर म्हणा.
येस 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 अजून आपण मच्छी मार्केटवाल्याला विचारूया नेमका. कसा आहे रोड? हा, रोड चांगला आहे का? बोला, चांगला आहे का रोड? हो, काय काय कमी आहे? नगरपालिका काय काय देते तुम्हाला, काय काय नाही? स्वच्छता आहे का? रोड, नाल्या, लाईट वगैरे आहे का? काय सांगा ना.
काहीच नाही सर, रोड नाही, नाले नाही, मोकळं सगळं आहे, सगळं रोड आहे पण नाले नाही, त्या पाणी नाही, लाईट पण नाही.
आता तुम्हाला ही मच्छी मार्केटमध्ये मासे विक्री करण्यासाठी कठे वगैरे नगरपालिकेने बांधून दिलेत का?
काय नाही, आम्ही स्वतः केले कटे.
स्वतः केलंय? ती स्वतः केलंय?
आता माझं घेतलं तिथं.
बर बर बर.
पलीकडे जावा, तिथं जावा, इथं जावा, एकाच.
ओ महाराज, काय काय सोय पण नाही तुम्हाला? नगरपालिकेने काय काय द्यावं असं अपेक्षा आहे?
पाणी पाणी नाही.
पाणी नाही.
हा, पाणी नाही.
बरं, ही घाण निघालेली टाकण्यासाठी काही कसलीच व्यवस्था नाही?
काय व्यवस्था नाही. नाही, काय नाही.
तुम्ही काय टाकता मग? कुठं टाकता ही घाण?
काय तिकडे हा, उघड्यावर.
उघड्यावर? नगरपालिकेची सोय नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
लाईट आहे का तुम्हाला नगरपालिकेची?
नाही, नाही, लाईट नाही.
पाणी आहे का?
नाही, पाणी पण नाही.
बर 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 बर. आता काय अपेक्षा आहे हो महाराज?
लाईट आणि पाण्याची व्यवस्था करावी नगर.
लाईट आणि पाण्याची व्यवस्था आणि या रोडची व्यवस्था नगरपालिकेने हे कठ्ठे बांधून दिले पाहिजेत मच्छी विक्री करणाऱ्या माणसांना. फक्त आणि फक्त नगरपालिकेने कर टॅक्स वसूल करायचा नाही. किती पैसे घेतात हो तुमच्याकडून?
हा, दररोज 10 रुपये घेतात, म्हणजे महिना 300 रुपये एका व्यापाऱ्याकडून. इथं 10 ते 20 व्यापारी आहेत. किती आहेत? 25 ते 30 व्यापारी आहेत. एका माणसाकडून 300 रुपये महिना, 30 गुणिले 300, 3 त्रिक 9, जवळजवळ 90,000 रुपये प्रत्येक महिन्याला हे वसूल करतात. 90,000 लाख रुपये, जवळजवळ लाख रुपये महिन्याला वसूल करतात. पण या लाख रुपयाच्या मोबदल्यामध्ये मच्छी मार्केटमध्ये माशा विक्री करणाऱ्या लोकांना कसल्याही प्रकारच्या सोयी नाहीत, पाणी नाही. हे स्वच्छ ही घाण जी आहे, घाण घाण टाकण्यासाठी कसलीही कचरा कुंडी नाही. पूर्णची पूर्ण मच्छी मार्केट घाणीचं साम्राज्य बनलं. पाणी नाही, नाली नाही, रोड नाही, कठ्ठे नाहीत. कसलीही नगरपालिकेची सोय या व्यापाऱ्याला दिली जात नाही. गाड्या लावण्यासाठी व्यवस्था नाही, मार्केट नाही. नगरपालिकेची कसलीच म्हणजे नगरपालिका दुर्लक्ष करते. धाराशिवची नगरपालिका निष्क्रिय आहे. प्रशासन आहे. नगरपालिकेच्या CEO मॅडमने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. याच मार्केटमध्ये मागच्या 2-4 दिवसामध्ये मी माणसाच्या बाजारामध्ये संडासचं साम्राज्य अशा पद्धतीची बातमी लावली होती. पूर्ण संडास उघड्यावर करणारे हे मार्केट संडास असल्यामुळे माणसाच्या बाजारामध्ये अन्न कसं खरेदी करावं हा प्रश्न आता जनतेच्या पुढे पडला आहे. नगरपालिका, जिल्हा प्रशासन नेमकं काय करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.